Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
मारकडवाडीला उत्तर तरंगवाडी. EVMची घोड्यावरून मिरवणूक, मशीनच्या समर्थनात तरंगवाडी मैदानात. माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी येथे EVMला विरोध, तर इंदापूर तालुक्यातील तरंगवाडी गावात EVMच्या समर्थनात प्रतिकात्मक EVMची घोड्यावरून डिझेलच्या तालावर गावात पुष्पवृष्टी करून रॅली. EVMची घोड्यावरून मिरवणूक, मशीनच्या समर्थनात तरंगवाडी मैदानात. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी येथील ग्रामस्थांनी EVMवरील मतदानाला विरोध करत बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी केली होती. त्यानुरूप चाचणी मतदान घेण्याचे नियोजन केले होते. मात्र या प्रशासनाने विरोध केला. त्यानंतर महाविकास आघाडीकडून हा मुद्दा राज्यभर उचलण्यात आला. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात EVM विरोधात महाविकास आघाडीचं जोरदार निषेध आंदोलन सुरू असताना इंदापूर तालुक्यातील तरंगवाडीमध्ये मात्र EVMच्या समर्थनार्थ तरंगवाडी मैदानात अशी जोरदार घोषणाबाजी करत डीजेच्या तालावर प्रतिकात्मक EVMची घोड्यावरून मिरवणूक काढली.
हे जे आंदोलन आहे, हे आंदोलन EVM जी आपल्या मतदानाची मशीन आहे, त्या मशीनच्या संदर्भामध्ये सध्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालावरून महाविकास आघाडीने ही जी काय राजकारणाची पुन्हा एकदा जी पद्धत सुरू केलेली आहे, त्याच्या विरोधामध्ये जी मानकरवाडीमध्ये EVM machine हटावच्या माध्यमातून जे आंदोलन चालू आहे, त्याच्या विरोधामध्ये आमचं हे EVM machine हे अत्यंत भारताच्या राजकारणामध्ये पारदर्शक आहे. EVM मशीनमुळंच आत्तापर्यंतच्या झालेल्या निवडणुका हे 2004ला EVM machine अस्तित्वात आलेले आणि त्यापासून आत्तापर्यंत अत्यंत पारदर्शक निकाल या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आलेले. लोकसभेला झालेला निकाल तो यांना मान्य, त्यावेळेस मशीन चांगली. दिल्लीमध्ये केजरीवालचं सरकार आलं त्यावेळेस मशीन चांगली, पंजाबमध्ये सरकार आलं मशीन चांगली, त्यानंतर कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आलं तिथं मशीन चांगली, तामिळनाडूमध्ये मशीन चांगली, आंध्र प्रदेशमध्ये मशीन चांगली, परंतु महाराष्ट्रामध्ये काल विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि यांचा पराभव झाला की मशीन मात्र खराब झालं. आणि म्हणून हे जे राजकारण आहे ते मानकरवाडीला पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आंतरवाली सराटीमध्ये जो प्रसंग घडवला तोच प्रसंग घडवून पुन्हा एकदा हे विरोधक महाराष्ट्राला अस्थिर करण्याचा प्रयत्न करतायत. नेहमीच महाराष्ट्राच्या जनतेला गैरसमज पसरवून यांनी आतापर्यंत निवडणुका जिंकल्या आणि आता लोकांनी जो महायुतीला प्रतिसाद दिला तो अत्यंत उत्तम असा प्रतिसाद दिला. महायुतीने लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून काम केलं, शेतकऱ्यांच्या वीज बिलावरती काम केलं आणि जो काय फेक नेरेटिव्ह संविधान बदलणार याविषयी महाविकास आघाडीने केला होता, तो पूर्णपणे हाणून पाडण्याचं काम महायुतीने केलं, मतदारांनी केलं आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार हे सत्तेमध्ये विराजमान झालं आणि विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली. म्हणून त्यांनी जो काय मारकडवाडी पॅटर्न या देशामध्ये सुरू केलेला आहे त्याचा मी निषेध करतो. त्या पॅटर्नला पाठबळ देण्यासाठी ज्येष्ठ नेते आज मारकडवाडीत गेले, त्यांनी सुद्धा ही चूक केली. निश्चितपणे तुम्ही विकासासाठी कधीही त्या मारकडवाडीमध्ये गेला नाही. राहुल गांधी त्या मारकडवाडीमध्ये येत आहेत, परंतु विकासासाठी राहुल गांधी कधी मारकडवाडीत आले नाहीत, कधी माळशिरस तालुक्यात आले नाहीत किंवा महाराष्ट्रातल्या कोणत्या सामान्य वाडीमध्ये गेले नाहीत. परंतु मताचं राजकारण करायचं, मतासाठी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेला गैरसमज पसरवून भयभीत करायचं हे षडयंत्र आम्ही सर्वजण तरंगवाडी गावातून EVM च्या माध्यमातून समर्थन करून हे जे काही विरोधकांचं चाललेलं षडयंत्र आहे ते हाणून पाडू आणि महाराष्ट्रामध्ये या इलेक्ट्रॉनिक EVM मशीनचं समर्थन मोठ्या प्रमाणामध्ये इथून पुढं आम्ही करणार. आणि त्या समर्थनार्थ आज तरंगवाडी ग्रामस्थांनी ह्या EVM मशीनची घोड्यावरून मिरवणूक काढली, फटाक्यांच्या आतिषबाजामध्ये मिरवणूक काढली आणि निश्चितपणे डीजेच्या तालावर ही EVM machine डोलत डोलत महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये विराजमान झालेली आणि त्याचं स्वागत आज आम्ही केलेलं.
मारकडवाडी पॅटर्न आज तुम्हाला सांगतो, महाराष्ट्र राज्याचे भावी मुख्यमंत्री म्हणून जे फिरतात, अगदी 10 आमदार म्हणजे टमटममध्ये सुद्धा आमदार जातात आणि ती भावी मुख्यमंत्री म्हणून रोहित पवार काल परवा विरोधात राहण्याची सुद्धा धमक लागते. तर रोहित पवार सुद्धा काल परवा डायरेक्ट लगेच अजितदादाच्या पायावर जाऊन गिडगिडले आणि देशाचे मला वाटतं 8-10 खासदार पहिल्यांदाच महाराष्ट्रात 8च खासदार आले, ते देशाचे भावी पंतप्रधान ती सुद्धा ज्येष्ठ नेते माडकरवाडीमध्ये येतात. ह्याचे इतकी दुर्दैव गोष्ट कुठं सुद्धा नाही. हीच महायुतीचं म्हणजे महायुतीचं हीच यश आहे असं म्हणाय काय हरकत नाही. जर तुम्हाला गेल्या काही दिवसापूर्वी 31 खासदार आले सगळे महाविकास आघाडीचे, त्यांनी पहिला मित्र म्हणतो तुम्हाला आक्षेपच घ्यायचा आहे तर पहिला सुप्रियाताई सुळे ही भावी पंतप्रधानाच्या कन्या, ह्या सुप्रियाताई सुळे ह्यांनी पहिला राजीनामा द्यावा आणि तिथून पुढे चालू करावं. तुम्ही काल परवा माळशिरसचे लोकप्रतिनिधी त्यांच्या अजून नाकातला कानातला गुलाल सुद्धा गेला नाही मित्रांनो, त्यांनी त्यांच्या फॅमिलीकडनं वावळलं, अख्ख्या तालुक्याकडनं वावळलं, सगळीकडं पेपरबाजी असेल, मिरवणूक असतील, माळशिरसमधल्या लोकांचा हार घेतले, तुमच्या अंगाचा अजून गुलाल निघाला नाही आणि 13,000 तुमचा विजय होऊन तुम्ही जर असं करत असाल तर ही EVM मशीनच्या आड लपण्याच्या शिवाय दुसरं काय नाही. आता ह्यांना कपडा साफ केलेला ह्यांचा पहिलं महायुतीचं थोडंफार नियोजन चुकलं असेल तर त्यानंतर त्या महायुतीच्या उमेदवारांना खासदारकीला नाकारलं होतं. तर त्याच्यानंतर तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टी असेल, अजितदादांची राष्ट्रवादी असेल, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना असेल, त्यांनी त्याचं आत्मचिंतन केलं आणि आत्मचिंतन करून त्यांनी त्याच्यावरती सोल्युशन काढलं. तर शेतकऱ्याची वीज माफ केली, वीज बिल लाईट माफ केलं, शेतकऱ्याचा कोरा उताराचा नारा दिला, लाडकी बहीण ही सुद्धा त्यांनी मोठा उपक्रम राबवला. आणि ह्या गोरगरीब जनतेने आणि ह्या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांनी ही इलेक्शन हातात घेतली, म्हणजे ही काहीतरी चुकीचं आहे आणि त्यांनी ही महायुतीला विजय केलंय, ही ह्या सगळ्या कारणामुळे झालेलं आहे. तर तुम्हाला जर आक्षेप घ्यायचा असेल तर पहिला सुप्रियाताई सुळेंनी राजीनामा द्यावा आणि त्याच्यानंतर त्यांनी त्याचा भांडावा. आणि जी टमटममध्ये बसणे इतके आमदार आल्यात आणि त्याच्यावर कोणतरी इलेक्शन निकाल लागायच्या आधी ही म्हणायचे श्यामका मुख्यमंत्री, ती मुख्यमंत्री, त्या जयंतराव पाटलांनी तर हॉटेल बुक केलंय, रोहित पवार म्हणतात मी मुख्यमंत्री, ह्यांचं एवढं चाललंय, मी मुख्यमंत्री, 10 आमदारात कुठं मुख्यमंत्री होतं का? अरे ह्या तरंगवाडी 13ची बॉडी आहे आणि तुमचा 10 आमदार आले ते आणि तरी सुद्धा तुम्ही म्हणता भावी मुख्यमंत्री आणि भावी पंतप्रधान. ह्याची इतकं दुर्दैव आहे का मित्रांनो, मला सांगा तुम्ही. तर तरंगवाडी ग्रामपंचायत असेल, गोकुळे असेल आणि तमाम इंदापूर तालुका असेल आणि महायुती असेल, आमचे राष्ट्रवादीचे प्रवक्ते आदरणीय अजितदादा या गटाचे ही तमाम महाराष्ट्रावर सगळीकडे लोकप्रिय आहेत. ह्यांनी ठरवलं की असा असा कार्यक्रम घ्यायचा आहे, तर तमाम कार्यकर्त्यांनी इथं उपस्थिती लावली आणि अगदी 20 मिनिटाचा कार्यक्रम आहे मित्रांनो ही. तर आदरणीय शशिकांत तरंगे असतील, इथं बरीच अख्खी ग्रामपंचायत असेल, गावकरी मंडळी असतील, ह्या सगळ्यांच्या विचाराने अगदी 10 मिनिटात कार्यक्रम झाला आहे. जशास तसं उत्तर देऊ, 10,000, 20,000, 50,000 लोक गोळा करून ह्याच्या पुढे आज आम्ही प्रत्युत्तर त्याचं देऊ, एवढंच बोलतो आणि थांबतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.